शिंदे साहेब माझा जिवाळ्याचा एक मित्र ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदार केला ऐकला नाही म्हणून त्याची मी दुस्ती तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी इथं धावून आला ते आमदार उत्तमराव जाटकर आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाबाब पाने व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी व्यासपीठावरील सर्व सन्मानित नेते मंडळी अध्यक्ष गुंडा खटकाळे

आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम बनवलं त्यापेक्षा हिंदी गुलाम गेले आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच डोकार स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील वर्ष दोघांनी तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्याने ताट मानव चालत होता हे आमचं राजकारण आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं हेलिकॉप्टरने माणसासारखं चालत तोटायचं दाब द्यायचा दात धापाय दापाय चाललंय काही नेमकाच

कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी उमेदवार पन्नास वेळा गावात ऑफिस कुठं जात आहे भुयारात गाडी बाग माग मागू ती करोडोपती असलेल्या त्या बाळासाहेबिया आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिस मिळाला असा तुम्हाला चौदार जेवण कराय तिकडे जा ही लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या हट्टापोटी साहेबांनी दोनशे कोट रुपये दोनशे कोट रुपयाची जर तुम्हाला काय दयामाया दाखवायच्या काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय छेड आहे त्याच ध्वनी हे छेड झटता दीपका बा साधी पटेल आईच बापाचं नाव घुम पडणार गुलाबजामुन वस्तुतेस खाताना इथं पर्यंत का जरा वाळलं जरा भेटायला लागले का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सलाई लागे मागल्यावर काय दीपक आबा दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं ते गोरे मला माहित होत तुम्ही आता बिता उभे पडलं म्हणाल इतका बारका शेजी वाटू नाही तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मनात बसलो होतो आधी मला माहिती होतं भाजपनं माझं कपाट बोललेला आहे पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही खरान सुद्धा फडणवीस साहेबांवरून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केले तालुक्याला माहीत होत तरी आम्ही सहन केलं कारण मित्र आणि आज पक्षात सोडून करता तुम्ही कशासाठी मनात उभा होता प्रशांत सरेकाचे आमदार कि करायसाठी रात्र हवा हो दोघं तीन महिने झोपलो नाही आम्ही रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे का म्हणून या उत्तम जाटकाच पाय धरलं मी नवरा बायकोच पाय धरली पाय दोस्ता पोर काय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय ऐकू एक लाख मतात बाळशिरूप मधलं निंबाळकरला लिडी घालवलं यांचा शब्द काल महापौरला नागपूरला घेऊन गेलो एडी फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही दीड वर्ष त्या बाजल्यात मी चार सुद्धा पेला गेलो

कि माझ्या हातात त्या साकड्या सुद्धा तुझ्या घोड्यापेक्षा छत्रपती पकडणार नाही तो स्वामी बातमी ठेवणार तर एवढं सांगतो ही लढाय स्वाभिमानाची ही लढाई तुझी माझी ही लढाय एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिले तस सा। शिंदे साहेबांच्या अस्मितासाठी ज्याने आपल्या भरभरून दिलेला आहे त्याच्या अस्मितेला मत धनुष्यबाण आला मला आणि हे जे बसले मला माहित आहे घाबरून त्यांना कळले सगळे कपार्ट का बोडले काम झाले का आता रात्री बसल्या दोन हप्त पडायला बोलतो आलो का सुभद्रेचा पंच पकवान सोडून श्री कृष्णाने द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली होती अरे तुझ ल दिशा थड़े धुडकोल माझी जनता आनंद पाणी च्या झोपडीतली भाजी भाकरी खाणे एवढं मी खात्रीने सांगतो पैसा सांगोला तालुका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल आणि लय मस्ती पैशाची आणि नाही आमच्यात सत्ता पण भाजरावनं आमच्या तो काम तर पाणी गाठा एवढं देणार पेटवून उठलं तर सरळ काहीच कुणाला जावं दपकवत आहे मला मला दपकवत आहे

देशमुख्याला कुठे थप्पाय देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार गमावलेला आहे आता समाधीची पूजा करायला अधिकार आहे आज कशी वाटते तुम्हाला निवडणूकची का जावा रा लढाई का आणि गुलालाची उदळ करत आनंद वाढवला भाई गणपतराव देशमुख दा समाधीवर आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया कारण आबासाहेबांच आयुष्यात मिळवलं नातवाने सगळ्याला राहू नये देशमुख कसला बाळ जम्माला कुठला पाळणं यायला होता जास्त बोलत नाही वेळ कमी पुन्हा कळकळी मैदान शेवटचा आहे शेवटची सभा ही खरं मैदा काय मी काय करू नका धमाके फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन सदस्य